네오야 <Marvel> नमस्कार आज आम्ही असले आज हंगा हरमला प्रचारात गेले चार दिस झाले आम्ही प्रचार करता पहिले दोन दिस केरी गावां प्रचार केलो आज हो दुसरं दीस हरमल गावां असे दिसून येतं की केरी गावाने मका भरपूर प्रतिसाद हरमल गावाने मला भरपूर प्रतिसाद असा आज माझ्याबरोबर बरोबर खूप लोक आले वांगडा माझ्या प्रचाराक आणि आमकां बरो हे मेळा रिस्पॉन्स मेळा लोकांकडल्याने बरो रिस्पॉन्स मेळा असे दिसून येतात की आम आमचे जे भाजपचे कार्यकर्ते आसात तसेच आमचे मगोचे कार्यकर्ते आसात आणि सगळे आमचे मगोचे सगळ्या तिनुय पंचायतींचे आमचे केरी पाली आणि हरमल या तिनुय पंचायतींचे सरपंच उपसरपंच आणि पंच आणि आमचे सगळे कार्यकर्त्यांच्या सपोर्टाचे माझा विजय हो निश्चित असा आ, केरी गावासून आम्ही प्रचार केलो, त्यांना जे काही थोडे लोकांची समस्या असल्या बारीक समस्य आमच्या आमदाराच्या कानार घालतली आणि सरकारा त्यांचे हे प्रयत्न करतले त्यांचे आज तुम्ही म्हणा आज आम्ही हरमला मधला वाडा असा आणि तसेच आम्ही आता चार चार वाड्या आम्ही भवन कंप्लीट केले असा हरमल गावां आणि फाले आम्ही हरमल गावांनच असतली आणि गुरुवारा बेरेस्तरा आम्ही कोरगाव कोरगाव भागांत फिरतली हरमल हरमल गावांत फिरतना माझ्या बरोबर म्हणजे सगळ्या पक्षाचे भाजप मगोचे सगळ्या पक्षाच्या माझ्याबरोबर बरोबर सरपंच पंच, पंच आणि सगळे भाजप मोगो पक्षाचे कार्यकर्ते माझ्याबरोबर बरोबर वांगडा आशिल्ले आणि सपोर्ट असा आणि हांव याच्या पहिली हा पंचायतीन सरपंच आशिल्ले हरमल पंचायतीन आणि लागून हावे बरे काम केल केले त्या टायमार कोविडाच्या टायमार हांव सरपंच आले कोविडाच्या टायमार हावे खुबशे लोकांक मदत केल्या प्लस हावेन डॅवलॉपमेंटची के कामांय केल्यात आमच्या वॉर्डानूय केल्यात तशी केल्यात ताका लागून लोकांक एक म्हाज्या बद्दल बरो हे असा विश्वास हा की हांव बरे काम करता म्हणून त्यांच्यानी म्हाका बरोसो सपोर्ट आसा सगळ्या माझ्या वांगड्यांनी म्हणजे बाकीचे सगळे सरपंच ओ, आमचे सगळे कार्यकर्ते आहात भाजपचे आहात आमचे एमजीचे आहात कार्यकर्ते आणि आमदारांचा सपोर्ट असा जितभाई आरोलकर आहात मांद्रेचे आमदार आसात तसेच आमचे भाजपचे माजी आमदार आहात दयानंद भाई सोपटे आणि आमचे कोरगावचे म्हणजे पेडण्याचे आमदार आहात श्री प्रवीणभाई आर्लेकर ह्यांचा सपोर्ट असा सगळ्यांच्या सपोर्टाचे मला असं दिसून येते की माझं विजय हो निश्चित असा सगळ्या लोकांक हांव जनतेक आमच्या हरमल संघातल्या जनतेक हांव आव आव्हान करता की येता त्या वीस डिसेंबरात कमळाचेर शिक्को मारून म्हाका भरघोस मतांनी निवडून हाडपाचे आणि आमच्या आमदाराचे आणि डॉक्टर प्रमोद सावंत आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांचे हात बळकट करपाचे